या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
देशभरात एकीकडे यूपीआय युजर्सची संख्या चाळीस कोटींच्या पुढे गेलेली असताना आणि या माध्यमातून तब्बल सोळा लाख कोटी रुपयांची उलाढाल झाली असताना आरबीआयनं अत्यंत जाचक असा निर्णय घेतलाय. एक जानेवारीपासून दोन हजारपेक्षा जास्त रक्कम पाठवल्यानंतर ती खातेदारांच्या अकाउंटवर त्वरित जमा न होता तब्बल चार तासांनी जमा होणार आहे. या निर्णयामुळे कापड दुकानदार, हॉटेल व्यावसायिक यासह सर्वच व्यावसायिकांना फटका बसणार आहे. चार तासानंतर पेमेंट जमा होणार असेल तर तोपर्यंत ग्राहकांना वस्तू किंवा सेवा द्यायची कशी हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. बाजारपेठेत दररोज नवनवीन ग्राहक येत असतात, त्यामुळे त्यांना पहिल्यांदा पेमेंट करताना ते पेमेंट चार तासानंतर जमा होणार आहे. तीस हजार कोटी रुपयांची ऑनलाईन फसवणूक झाल्यामुळे हा निर्णय घेतल्याचं आरबीआयकडून सांगण्यात येत आहे. मात्र प्रचंड मोठ्या प्रमाणावर डिजिटल व्यवहार भारतात प्रचलित होत असताना हा निर्णय व्यावसायिकांना अडचणीत आणणार आहे. PhonePe, Google पे, भीम ॲप आदी युपीआयच्या माध्यमातून यावर्षी सोळा लाख कोटींचा व्यवहार झाला. तो येत्या तीन वर्षात शंभर बिलियन डॉलरवर पोहोचेल. ही चांगली बाब असताना आरबीआयचा हा नवा नियम व्यावसायिकांच्या मुळावर उठेल अशी शक्यता आहे. Solapur शहरातील गतिरोधक महापालिका शास्त्रीय पद्धतीने करू लागली. अनेक ठिकाणी मारले पांढरे पट्टे.
Krishna Mall furniture and home appliances, bed, wardrobe, dressing table, teapoy, sofa, dining set आदी फर्निचर तसेच टीव्ही, फ्रीज आदी इलेक्ट्रॉनिक्स साहित्य एकाच ठिकाणी घेतल्यास कृष्णा मॉलला होईल खूप आनंद. लग्नसराई, नवीन बंगला, फ्लॅटचे साहित्य खरेदीसाठी कृष्णा मॉल खूप फायदा करून देतात. फॅमिलीसह दर्शन द्या, कृष्णा मॉल तुम्हाला नक्की आनंद देईल. पहिले देखो फिर इस्तेमाल करो फिर विश्वास करो. कृष्णा फर्निचर मॉल, जय भवानी संकुल, कुंभारवेस, Solapur. संपर्क त्र्याण्णव एकाहत्तर अठ्ठ्याऐंशी बेचाळीस शून्य शून्य.
Solapur आत जानेवारी अखेर होणाऱ्या विभागीय नाट्य संमेलनासाठी मिळाला आजवर ऐंशी लाखांचा निधी. Solapur च्या उपजिल्हाधिकारी महसूल या पदावर अमृत नाटेकर यांची नियुक्ती, शासनाकडून निघाला आदेश. Solapur आतील होम मैदानावर सुरू झाले कृषी प्रदर्शन. साडेतीनशे स्टॉल्स, एक जानेवारीपर्यंत सर्वांना प्रदर्शन पाहण्याची संधी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा Solapur दौरा नक्की, मात्र तारीख फिक्स नाही. रेनगरातील मोदींच्या कार्यक्रमासाठी पाच हजार पोलिसांचा असेल बंदोबस्त.
फक्त राहण्यासाठीच नव्हे तर गुंतवणुकीसाठीही सर्वोत्तम असा ओपन प्लॉट प्रकल्प. श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोड, Solapur. संपर्क triple seven triple zero zero one zero nine.
Solapur जिल्ह्याचा चालू वर्षाचा डीपीडीसीचा आराखडा आहे सातशे पंचेचाळीस कोटींचा. नऊ महिन्यात अवघे बत्तीस टक्के म्हणजेच दोनशे एक्केचाळीस कोटी रुपये खर्च. उजनी धरणातील पाणीसाठा अवघा सोळा टक्के, अजूनही कॅनॉलमधून पाणी सोडणं सुरूच आणि पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणतात उजनीतील पाणी पिण्यासाठी राखीव ठेवणार. नाशिकमध्ये प्रोव्हिडंट फंडचा आयुक्त गणेश कुमार आरोटे, वरिष्ठ अधिकारी अजय आहुजा आणि बँकेचे सल्लागार मंगलकर या तिघांना लाच घेताना पकडलं. राज्यात Solapur बाजार समितीमध्ये कांद्याची सर्वाधिक आवक, बुधवारी तब्बल चोपन्न हजार क्विंटल कांदा आला. एक जानेवारी ते पंधरा जानेवारी या कालावधीत विश्व हिंदू परिषदेचे सहा लाख कार्यकर्ते अयोध्येतील राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त घरोघरी वाटणार चारशे क्विंटल अक्षता. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांची पायी दिंडी वीस जानेवारी रोजी अंतरवाली सराटीमधून मुंबईकडे निघणार. दररोज तीस किलोमीटर चालण्याचं नियोजन, चौदा दिवसात मुंबई गाठणार. Solapur महापालिका आयुक्त म्हणाल्या, उजनी Solapur जलवाहिनीचं काम डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर पूर्ण होणार. Solapur चे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, होटगी रोड विमानतळाचं काम मे पर्यंत संपेल, विमानसेवा सुरू होण्यासाठी जून उजाडणार. उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अयोध्या दौरा, विमानतळ आणि रेल्वे स्थानकाचं उद्घाटन करून मोदी करणार रोड शो. समाजकंटकांकडून घातपात होण्याची शक्यता म्हणून संपूर्ण अयोध्येला पोलीस छावणीचं स्वरूप.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्ठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याच्या माध्यमातून तब्बल पन्नास हजार कोटी रुपयांची होईल उलाढाल, व्यापारी संघटनांचा अंदाज. मनोज जरांगे पाटलांनी दिला इशारा, म्हणाले पोलिसांनी मराठा आंदोलकांची मुंबईकडे जाणारी वाहनं अडवली तर देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूर आणि मुंबईतील घरी जाऊन बसू. मुंबई महापालिका आयुक्त इक्बाल सिंग चहल म्हणाले, हवा प्रदूषणातून मुंबईकरांची सुटका करण्यासाठी दररोज एक हजार किलोमीटर रस्ते पाण्यानं धुण्याचं नियोजन. राज्यात आहेत सत्त्याण्णव हजार चारशे पंच्याहत्तर अंगणवाडी केंद्र आणि तेरा हजार अकरा मिनी अंगणवाडी केंद्र. कंपनी सचिव अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी सहा जानेवारी रोजी होणार C S E E T ही परीक्षा.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
सहा जानेवारीपासून मुख्यमंत्री प्रत्येक लोकसभा मतदारसंघाशी संपर्क साधणाऱ्या शिवसंकल्प अभियानाची करणार सुरुवात. बारा ते सोळा जानेवारी दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत Solapur ला होणारा राष्ट्रीय युवा महोत्सव नाशिकला गेला. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी दिली माहिती. अजित पवार गट पक्ष संघटना मजबूतीसाठी देणार सर्व शहराध्यक्ष आणि जिल्हाध्यक्षांना गाड्या. राज्यातील तीनशे चाळीस लाख मेट्रिक टन ऊस गाळपातून झालं दोनशे चौऱ्याण्णव लाख क्विंटल साखरेचं उत्पादन. अयोध्येमध्ये एकशे पंचेचाळीस हॉटेल बांधण्यासाठी अयोध्या विकास निगमकडे आले प्रस्ताव, तसेच वीस राज्यांनी मागितली अयोध्येत भवन बांधण्यासाठी जागा. Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.